हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2025, शालिवान शके 1947 संवत्सर, विश्वावसू अयन उत्तर ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. रात्री 7:27 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. उद्या पहाटे 5:32 नंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. रात्री 8:03 नंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7:45 नंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:27 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी मीन राशीत असणार आहे. चंद्र मिथुन राशीत तर गुरु वृषभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:31 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:52 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पुनर्वसु नक्षत्रे अतिगंड योगे विष्टीकरण युक्तायम अष्टमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तान्हात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:45 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकार याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 6, 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 6, 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 6, 10, 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 6, 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 5, 10, 14, 18, 20 आणि 21. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 7. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. वास्तुशांती आणि भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, मंदिरात करा किंवा घरी करा. मित्रांनो, घरी करणार असाल तर यासाठी काही नियम आहेत ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्तींवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तेव्हाच अशी मूर्ती ही जागृत राहते आणि आपल्याला आशीर्वाद देण्याच्या लायक राहते. मित्रांनो, जर आपण अभिषेक घेणार नसाल तर मग एक दिवस अशी ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा असून देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, मंदिरामध्ये असे होत नाही, कारण पुजारीच्या माध्यमातून दररोज सकाळ संध्याकाळ अभिषेकयुक्त सेवा होत असते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला मंदिरात गेल्याबरोबर लगेच प्रसन्नता वाटते मित्रांनो आणि मूर्तीची प्रसन्नताही आपल्याला भावते मित्रांनो. आणि काही प्रमाणामध्ये जर आपल्या इच्छा जर शास्त्र मान्य असतील तर त्या देखील पूर्ण होण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेषमध्ये सकाळी 7:45 पर्यंत भद्रा योग आहे. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे, अशुभ योग असल्यामुळे महत्वाची जी कामे आहेत ती आपण शक्यतो टाळायची आहेत, जी रेग्युलर आहे तीच आपण करायची आहे मित्रांनो. तेव्हाच आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. दुर्गाष्टमी देखील आहे मित्रांनो. जर दुर्गा मातेच्या चरणी आपली सेवा आपल्याला अर्पण करायची असेल तर दुर्गाष्टमी करणे अत्यंत महत्वाचे आहे मित्रांनो. सायंकाळी दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन आपल्याला विधियुक्त पूजा अर्चा करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. सकाळी अभिषेकयुक्त पूजा आपण अटेंड कराल तर खूप चांगले होईल मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तेव्हा आपण त्यात नियमा जे दिलेले आहेत ते नियमांचे पालन करून आपली सेवा मातेच्या चरणी अर्पण करा मित्रांनो. मित्रांनो, रात्री 7:27 दग्ध योग आहे. हा दग्ध योग जनन शांती संबंधी आहे. या वेळेनंतर जे काही बाल ते जन्म घेतील त्यांची जनन शांती ही त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि मुहूर्त समय करायची आहे मित्र. मुहूर्त हाच की 12व्या दिवशी ही शांती करायची आहे मित्रांनो. जर या दिवशी आपल्याला जमले नाही तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे सुखदुःखाचे प्रसंग जे आहेत ते थांबत नाही मित्रांनो, ते सुरूच राहतात. तर यांची तीव्रता आपल्याला कमी करायची दुःखाची, तर आपण ही जननशांती करणे आवश्यक आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 7:27 पर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंत आपल्याला जे काही नवीन यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडेल तर आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा आपण विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते आपण कधीही करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. म्हणून महत्वाची कामे या वेळेमध्ये शक्यतो आपण करायची नाही मित्रांनो. ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये 2 मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे. तर असा हा वक्री शुक्र ग्रह आपल्याला कसे फळ देणार, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याच प्रमाणात तो फळ देणार आहे मित्रांनो. मग ते दृष्टी संबंधी असेल, स्थानासंबंधी असेल, ही फळे शुभाशुभ असू शकतात मित्रांनो, मिश्र स्वरूपाचे देखील असू शकतात. आपल्याला नक्की जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे धाव घ्यावी लागणार, त्यांच्याकडून समजून घ्यावं लागणार मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.